हा, ते जब्बार केटी मधला रायडर हो.
ग्राउंड नंबर 2 च दोन संपल्यानंतर. चला, ग्राउंड नंबर 2 चालू करून घ्या. लाईनमॅन, दोन्ही बाजून तटस्थ राहा. फायनलचे सामना होत आहे हळूहळू.
उडास नाही तर काय. 100% आता
आता मात्र जगन हंबीर
काय सांग.
काय करत आहे आपल्या संघासाठी बघूया. खोलवर अशी चढाई. नामांकित खेळाडू रायगड जिल्ह्यातील. तसेच घोडगाव संघ हा एकेकाळचा बादशाह असलेला ओपन संघातून खेळणारा हा घोडगाव संघ, परंतु हे नवे खेळाडू आहेत आताचे.
मेडिकल वाला का लेट है?
जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत त्यांनी मानांकन प्राप्त केलेला हा घोडगाव संघ.
ना बोल मग.
अभी तो आया कबड्डी का किंग.
100% भरतला ओरपला.
सध्याच्या 2023, 24, 22 चा स्टार खेळाडू ने
या टॅकला लावायचे. बाश.
मला वाटलेला का हाच संघ आहे का तो त्याला रोखू शकतो, तो म्हणजे घोडगाव संघ.
एक नंबर.
ह्या वादळाला रोखण्याची ताकद फक्त या संघामध्ये असेल. पुन्हा एकदा
लूलच रेड.
घोडगावच्या वादळाला रोखण्याची ताकद या कातळावाडी संघाकडे आहे.
बरीच लूज रेड मारितो. आता नानाचा हारला.
हितेश मात्र बाद झालेला आहे.
लुली लुली बरीच रेड मारली.
पुन्हा एकदा जगन हंबीर, संत आणि संयमी खेळी करणारा हा खेळाडू. बघूया. आणि आता पुन्हा एकदा गोवा बॉल आणि अतिशय हाच हा एक संघ आहे की या संघाला म्हणजे त्यांच्या आधीचे खेळाडू होते ते हो, तसेच हे सुद्धा खेळाडू आहेत आणि हे सुद्धा करतील.
सचिनच्या बाहेर नको खेळ नाही तर.
आणि आता मात्र लॉयन
बादशाह.
बोनस किंग बोनस मारलेला आहे त्यांनी. अंकुश शिंगवा पुन्हा एकदा किंग ऑफ कबड्डी आदिवासी
तेव्हा अरे तो
स्टार प्लेअर. आणि बघूया पंचांचा निर्णय अंतिम राहील.
ना त्याचा सातला.
पुन्हा एकदा अक्षय, आज मात्र अक्षयची काहीतरी मदत चालू चालू झालेली आहे. मगाच्या मॅचला तर अतिशय सुंदर अशी खेळी केली होती अक्षय यांनी.
सचिनची साईट आहे.
बघूया सुंदर अशी खोलवर चढाई,
आता लत मारली तिथं.
संत गतीची खेळी करत आहे आज अक्षय. आणि इकडे गर्दावणे बनाम आणि सुंदर पकड. मी बोललो होतो हा संघ आहे की तो ह्या कबड्डी किंगला जेरबंद करू शकतो, म्हणजे तो म्हणजे घोडगाव संघ.
नानाले तिसरे पकड.
आणि पुन्हा एकदा लॉयन. पाणी घेऊन यायचं आहे मित्रांनो, पाणी घेऊन यायचं आहे. सुपर उपर टिप्पर उपर रेड लॉयन लॉयन आज मात्र जय हनुमान घोडगाव यांचा. आणि आता लॉयन, हा कोण पोरगा एक नंबरची अशी परिधान केलेला, खरंच अतिशय सुंदर सुंदर.
यार त्याला लागला.
आणि हा घोडगाव संघासाठी, जय हनुमान घोडगावसाठी हा लकी ग्राउंड.
सचिन लागलो म्हणा.
जेवढे जेवढे वेळेस मॅचेस आम्ही भरवले त्यावेळेस त्या नंबर इथून नेलेलाच आहे या स्पर्धेमध्ये. आणि आता मात्र सुंदर पकड लॉयनला आणि आता मात्र चेअर बंद करण्यात आलेला आहे आणि मात्र सुपर डेकल
आपण टाइम तर होता.
Do direct.
त्यांना बेकार गाव होतो रे.
पुन्हा एकदा किंग ऑफ this season.
आता
परंतु सुंदर अशी पकड ह्या घोडगाव संघाकडे आहे, त्याच्यामुळे आणि आता पुन्हा एकदा जेरबंद करण्यात आलेला आहे.
मौज कर दे.
खरंच अतिशय सुंदर. भावानो शिस्तबद्ध खेळा, लागून घेऊ नका, लागला थोडा वेळ थांब, लागून घेऊ नका भावानो, लागून घेऊ नका.
माझं माले म्हणून पॉइंटाची नको गरज, बाहेरच खेळ.
आणि आता मात्र लॉयन, आता मात्र पुन्हा एकदा जेरबंद होण्याचा आणि आता मात्र
वाशा एकच.
सिंगल पॉइंट.
आता सचिन येईल नाही जाईल ना.
आणि आता हा शेवटचा हा खेलाडू बघूया. आणि आजची घाई संकटात नाही.
अरे आकाश जाणार रे. आकाश दादा बरोबर गावला असता. मग काय?
भपक्याची वाडी बनाम भोंबोली, दोन्ही संघाच्या कर्णधाराने आपल्या खेळाडूंना रेडी ठेवायचं आहे.
सचिनला येईल.
पुन्हा एकदा लॉयन अंकुश शिंगवा आज मात्र हिऱ्यासारखं चमकत आहे.
नाही असा तो
बघूया 2 बनाम 1 अशी
सुपर टॅकल होता त्याचा जरा एक
टाइम कर म्हणा टाइम.
लढत चालू आहे ग्राउंड नंबर 1 वरती.
अरे 7 पडतो ते बाहेर होता.
आणि पुन्हा एकदा याच खेळाडूने एक पॉइंट घेऊन गेला होता. बघूया पुन्हा एकदा काय प्रयत्न करत आहे आपल्या संघासाठी. हा सुद्धा एक स्टार खेळाडू होता आधी, अजूनपर्यंत आहेच.
यो असा फशीतो यो.
आणि बघूया खोलवर अशी चढाई. येदोशी 19, कडदोने 2 आणि आता 1.3. आता मात्र पुन्हा एकदा लॉयन्स अंकुश शिंगवा आज मागतो वाघासारखा पळत आहे.
अरे ते जर
आता मात्र वाघाला जरबंद करण्याची जरबंद केलाय.
सुपर टॅकल फसले जात आहे.
पुन्हा एकदा वाघाला जरबंद केलाय.
जाऊन दे चल.
आता मात्र अक्षयलाच यावं लागेल सर्व्हिसला. पुन्हा एकदा याच खेळाडूंनी गेलेली टीम पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न केला या खेळाडूला.
सुपर टॅकल नाव येऊ सक्सेस. थर्ड गोष्ट राव्या ठोक, राव्या ठोक, राव्या ठोक, राव्या ठोक.
आणि आता मात्र अतिशय सुंदर जंप होते, परंतु तेवढी साविनाची उत्कृष्ट पकड
अरे आता तरी यार अंकुश दादा, आता तरी बघ शपथ.
यो ना जाऊन दे ना.
आणि त्यामुळे हा खेळाडू बाद झालेला आहे.
अंकुश दादा
आणि
असेल ना असेल.
घोडगाव 11 बनाम कातळावाडी 7 अशी परिस्थिती चालू आहे.
पाडा रे.
2 बनाम 1. आता मात्र अक्षय, आता अक्षय सुद्धा चमकतोय.
दोन पडाय पाहिजे. अरे अक्षय तिकडे बैठी मार जाईल, बैठेल टकायचं ना काय ना.
बघूया सुंदर अशी चढाई. रिक्त हाताने परतावं लागते वाटतंय त्यांना. यानंतर होणार सामना गवळवाडी वर्सेस सेने. लगेच रेडी राहायचा ग्राउंड नंबर 1 वरती. आणि बपक्याची वाडी बनाम बोंबोली. बपक्याची वाडी आणि अतिशय सुंदर पकड आकाश कडून.
देव आकाश दादा कोणत्या पाटील
आज मात्र आकाश आणि अंकुश आणि अविनाश अतिशय
सांगेल का?
कर्णधाराने लगेच आपली टीम घेऊन यायचे काही क्षणातच.
आता आता जरा बेस घ्या.
हा काय लवकर.
2 नंबर ग्राउंड वरती बपक्याची वाडी बनाम बोंबोली अतिशय चुरशीचा सामना होणार आहे.
अरे मग सांगतो अक्षय टन लावाय पाहिजे.
आजचा मात्र पुन्हा एकदा king of kabaddi 23-24.
अरे गंवल टनलं पूर्ण येऊ जातो.
Yes,
Akshay ton लाय ना. अरे
आणि पुन्हा पकड बंद. अतिशय सुंदर.
कारभार
हा एकच असा आम्ही बोललो होतो की हा ह्या गावाशी लागला ना तर नक्कीच घोडगाव हा संघ किंग ऑफ किंग आहे.
त्याला काय
अजून तरी काय
दोन तीन पकडा झाल्या.
आणि पुन्हा एकदा लॉयन अंकुश शिंगवा.
ओके बोलला जायचं.
आज मात्र अंकुश शिंगवा, आकाश, अविनाश अतिशय वाडी बनाम चने ग्राउंड नंबर 1 वरती.
हे अंकुश दादा आवडत पाच नको जास्त पण जाऊन दे. अरे जरा गेली ना एक बोन जाऊन दे वाटलंच गेली तर
बपक्याची वाडी बनाम भोंबोली.
बोनस गेली तर जाऊन दे.
आता मात्र घोडगाव 16, कातळवाडी 7.
नको.
जगन दुखापत झाल्यानंतर माघार ते घेतली.
आता चुकला.
पुन्हा एकदा
जरा मारून ते टाकलं नसत्या झाल्या.
अंकुश वादळ कातळवाडी प्रांगणात.
आता रेडर ना रेला
थोडा काम
बघूया
तास 5 मिनिटं.
आता
शेवटचे 5 मिनिट, अजून काही गेम गेलेला नाही कातळवाडी संघाकडून.
मारते टाइम घ्या.
अजून शेवटचे 5 मिनिट आहेत.
सगळ्यात तर काय भेटला रे लावून बेटा.
8 गुणाची आघाडी, 9 गुणाची आघाडी सहज फेडू शकतात ते कातळवाडी संघ. आणि आता मात्र ब्लॉक हॉल अंकुशचा आणि अविनाशचा आणि सुंदर अशी पकड. आज मात्र अविनाश, आकाश, अंकुश
तरी
चमकतच आहेत प्रत्येक सामन्यामध्ये. सुंदर अशी पकड अविनाश यांची
ना तो चौदा तर झाली
आणि सुंदर अशी
पाचच्या वगैरे खऱ्याला खरा बोलतो काय तो खरा दादा.
खेळ दाखवलाय तो कातळवाडी संघाने.
ते काय गंडवायसाठी सांगतात मग काय.
शिस्तबद्ध संघ म्हणून
चला ग्राउंड नंबर 2चा सामना संपलेला आहे.
कातळवाडी संघाने
बापक्याची वाडी आणि बोवली ग्राउंड नंबर 2चा ताबा घ्यायचा आहे.
नको.
ग्राउंड नंबर 2चा निकाल कळवायचा आहे पंचांनी.
नको. आता राव्या
अरे नाही हिपहॉप त्याला तिकडे नेतो त्यात
मग काय
ग्राउंड.
जातो.
हॅलो, ग्राउंड नंबर 2 वर झालेला सामना गरजाना विरुद्ध हेदोशी, यामध्ये 18 गुणांनी हेदोशी संघ विजयी झालेला आहे.
काय टाइम कर.
थांब रे, थांब थांब.
2 3 4 व्हाया 2
चार काय?
3 मिनिट.
जय भैरी माता गडदवणे
थर्ड मध्ये नका पैसा द्या.
यांचा सन्मान पत्र माननीय श्री नारायण वारगुडे यांच्या हस्ते होईल.
ना द्या दे काय ना.
गडदवणे. माननीय
हा मारून दे सेकंद
ना राहून दे.
श्री लहू वारगुडे सर यांच्या हस्ते त्यांचा
बरं जाऊन दे.
आपल्या टच द्यायला तर
सन्मानपत्राचा पारितोषिक वितरण होईल.
वाजवतात नाही आज का वाजत
नको
आणि आता मात्र हितेश.
ना 10 सेकंद वर राहिलं कटरायचं तिकडे टक्कर हो तो सचिन गेलाय तो.
आणि
चला
हा गेला गेला गेलाय.
बक्करजी आणि भोमोले पंचांनी सामना सुरू करायचे. ग्राउंड नंबर 2चा, ग्राउंड नंबर 1चा चालू सामना संपल्यानंतर लोणावाडी विरुद्ध सोने.
ना गेलाय पूर्ण.
आत्ता मात्र जितूची रेड बघायला मिळेल या सामन्यामध्ये.
अरे आता ही थड आहे.
आणि आता मात्र पुन्हा एकदा जेरबंद
अरे थड होती.
आणि सुंदर अशी जेरबंद करण्यात यशस्वी प्राप्त होतात ते जय हनुमान घोडगावचे खेळाडू.
नको नको.
आणि पुन्हा एकदा लॉयन.
साईड.
आज मात्र घोडगावचे तीन हिरे मात्र चमकताना दिसताना अंकुश शिर्वे, आकाश, अविनाश,
ना ना तो बुठा आहे तो भास्करचा ना. तो बोक्यान त्याचे दुसरा तो बारका गडी होता ना, त्याचा आवडाच होता त्याच्या गड्याचे. मी हात उभा धोका गडी आहे. भास्कर कोपरा घे सर्व्हिस मारले.
बापक्याची वाडी बनाम भोंबोली.
आठवला
रोहा तालुक्यातला नावाजलेला संघ भपक्याची वाडी, तसेच
त्यांची लागली ते म्हणजे ते कॉलेज असा हात गवला.
अलिबाग तालुक्यातील गाजलेला हा नावाजलेला आणि गाजलेला हा भोंबोली संघ. आणि सामन्याला सुरुवात. पहिली चढाई 01 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू आणि सुंदर अशी किक मारताना, परंतु
याचे पाय राजाचे कधी.
आज मात्र घोडगावने जय हनुमान घोडगावने कमालच केली या स्पर्धेमध्ये.